हे पुरातन आहे बरं का.
करू करू त्याला. हो, जुनं आहे ते. मग ते हा, हे इकडं मंदिर आहे ते. धरोहर नदीमध्ये जरा सापडते आपली. नदी म्हणजे पाणी. हम्म तिथे मंदिर.
पापनेश्वर मंदिर.
हा, हेच मंदिर आहे ना?
मंदिर
होय, पलीकडे.
खाली तिकडे आलं.
हा हा, हे जुनं आहे का फार?
हा.
आपलं लाईव्ह चालू आहे, थोडं सांगा आमच्या प्रेक्षकांना किंवा मंदिर कधीपासून येतात तुम्ही, काय थोडस.
काय आम्ही बऱ्याच दिवसापासून येतो.
आणि मंदिराबद्दल काय माहिती तुम्हाला?
हा. काय माहित नाही म्हणजे
कधीपासून, म्हणजे हे कधीपासून असेल?
म्हणजे काही सांगताच येत नाही त्याचं.
फार जुनं प्राचीन मंदिर.
हा, फार जुने. का का तुमची मेडिकल आहे तिथं
हा, आपण हे युट्यूब पण करतो तर.
असं आहे का?
हा
बार्शीनगर बघितले मेडिकल.
हा हा गणपती
हे फार मंदिर जुनं आहे एकदम, काय सांगताच येत नाही.
असं असं आहे का? उघडे ना? उघडे का?
नाही नाही, भरपूर स्वामी आहे.
बर. पापनेश्वर अतिशय पुरातन मंदिर आहे. मंदिराचं महादेवाचं मंदिर आहे पापनेश्वर मंदिर. बीडपासून एक तेलगाव नाक्यापासून अवघ्या पाचशे मीटर अंतरावरती आवर्जून या. खूप प्राचीन आहे, चांगल्या सद्यस्थितीचं मंदिर आहे. आवर्जून बघा. मी पण पहिल्यांदा आलो, फर्स्ट टाइम. आता मंदिर उघडं नाही तरी आपण समजा मंदिराचं बांधकाम बघू शकतो तुम्ही, जे समजा दिसतंय.
जुन्यामधल्या नवीन काही डेव्हलपमेंट झालं त्याचं.
पुरातन विहीर आहे.
अरे वा, बोट घालू दे. हम्म. हे गणपती मी जुनी मूर्ती दिसायली की.
शिदोडला आणि हे जवळजवळ सारखंच आहे. शिदोडला असंच विहीर आहे.
हम्म. शिदोडला कुठं विहीर आहे? होय, शिदोड एक कवर करू छोट छोट. चला, या ठिकाणी अतिशय पुरातन प्राचीन विहीर आहे. विहीर बघूया सगळ्या बाजूने. अरे वा, बीडमध्येच पापनेश्वर म्हणून मंदिर आहे. मंदिराच्या शेजारीच खेटून एक विहीर आहे. त्या विहिरीत आपण जाऊ. हे असे पायऱ्या आहेत का खालीवरी खालीवरी? आपले फिटनेस असेल तरच चढता येत.
फिटनेस नाही, म्हणजे जवळजवळ भारतात सगळीकडे हे असंच तुम्हाला पाहायला भेटतं ना.
हा हम्म मग आपण जवळ निरखून बघूया. देवळी काढली जाते. आता आपल्या किती जवळ आहे, पण आपण येत होत का? नाही येत. ते ह्याच्या जुना पाषाण आहे खालचं, तिथं काय आहे?
हे डिझाईन आता हो बनू शकत नाही डिझाईन, ते त्या लोकांनी तयार केलेलं आहे, दगड कोरलेलं आहे.
बरोबर. वा, गोल घुमट म्हणायचं आपण, जे काचाचं घुमट बसलो तसं घुमट आहे सेम. घुमटामध्ये काय कोरलंय पण त्यांनी?
हे तिकडे नाही बघ.
हम्म कुठलं?
देवीचं मुखवट आहे.
हम्म हम्म हो राव, नाही हनुमानाचं आहे. हनुमान गरुड वगैरे असं खांबाखाली आपण उचलते असं दाखवलं.
म्हणजे पर्वत उचललेला असेल.
हा.
तू या शेगावला जाशील ना, तिकडे लोणार आहे बघ.
हम्म हम्म हम्म
लोणार म्हणजे असं पुरातन मंदिर खतरनाक आहे का नाही.
हम्म हम्म
लोणार गेला ना तू तर तुला पैसे वसूल होते.
बरोबर. नाही जायचंय मला पण,
लोणार ट्रिप काढ.
जाऊ आता वाढदिवसाला जाऊ आता माझ्या तेवीस जुलै पुढच्या महिन्यात. सध्या तंगाई ह्या महिन्यामध्ये कच्चून.
ये, जाऊ दे.
नाही आता काय करायचं, जे येतील ते त्यांच्यासोबत, जे नाही येतील त्यांच्याशिवाय आपण आपलं मस्त आहे. पाच मिनिटं
ह्याला कवर.
हम्म थांब, पूर्ण ओव्हरव्ह्यू घेऊ आपण. थांब, वरून दाखवतो मी, खाली खाली जातो, माहिती ओव्हरव्ह्यू दिसतं ना खाली जितकं जातो तेवढं. काही नवा जुन्या विहिरी इथे असं मस्त कव्हर अप करता येते.
बीडच्या आजूबाजूला खूप काही बघण्यासारखं आहे.
नाही नाही मग ते आता शिका आपण बघायला जवळ जवळच. चला, ते जुनं एक दगड दिसायला, ते वर ती वर वर ते लिंबा झाडापाशी वर ते दिसला का? ते ते वर ते हे हा दिसला का? हा तेच ते शेजारचा पण ते मंदिराच्या कळसामधले असणार ते. ते खांब. हम्म दमानी पडलं की आपलं कंबरडं मोडलं म्हणायचं. <laughs> खरं का नाही? सरकारी दवाखान्यात जावं लागतं आपल्याला लगेच. अतिशय प्राचीन, अतिप्राचीन शिलालेख आणि विहिरी आहेत ह्या. आपली धरोहर आहे आणि फार जवळ आहे, लय लांब नाही आहे. आपल्या प्रत्येक जिल्ह्याने आपल्या जवळच्या आसपासच्या ठिकाणी बघितलं तरी खूप आहे, लांब जायची गरज नाही. आपण काय करतो, जवळचं बघत नाहीत, लांब लांब पळत राहतो आणि लांब लांब एवढं बघणं होत नाही. आणि काय शांत निवांत वाचण्यासाठी जागा आहे.
त्या दिवशी चौताड्याला जायचं मस्त.
हा जायचं ना,
चौताडा जवळ आहे.
नाही जायचं तर मला कसं आहे, आठवड्यातून एकदा स्वतःला तेवढं काबिल बनवायचं अगोदर.
पापनेश्वर हे पापनेश्वर मंदिर आहे, तेलगाव नाका. इकडल्या मागच्या साईडला आहे ना वीर कवर करू. इथे इथं एक मूर्ती सापडली छोटी. तुझे म्हणला का ही ती देवीची मूर्ती बघा, ही तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे. हा उरलेला भाग हे हेच आहे ह्याचा, हे काय हेच आहे का? जोड आहे तिथं कुठे लावून बघ बरं दोन मिनिटं. हा किंवा खालच्या मूर्तीचा असेल किंवा तिसऱ्याच मूर्तीचा असेल तुकडा. नाही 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 तिचा नाही, ती खालच्या मूर्तीचा असेल. ठेवून दे वरती. कसं दगड पाषाण आहे, नीट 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 ठेव.
नंदी.
हा हे बघा, हा ही पुरातन नंदी आहे.
आता पण येणार नंदी.
हा मग आता ही खराब झालेलं कसं हे करायचं?
महादेव आप- आताच आहे महादेव.
कोणता?
येऊ का?
हा हा हे आता बनवलंय का?
हम्म. तिथं म्हणतात ना ते.
नाही नाही ते नाही, हे तोड तुटलेलं कसं बनते? ठीक आहे, जुनं कसं?
इथलं हे दगड हे हे काय आहे दाखव.
हा
ते ते उलट झालं, ते बंद पडलं असं. हां, बघ ना, हे इकडे येतं.
हम्म हम्म ते काय होतंय आपल्याला, हा पुरातन वारसा आपल्याला त्याचं ज्ञान नसते, ज्ञान नसते, आवड नसते. हेच जर समजा विदेशात सापडलं तर विदेशातले लोक खूप जपून ठेवतात,
जतन झालं त्याला म्हणा अशा गोष्टी तर हे
कारण त्यांना कसं आहे तेवढा
नऊ लाख. अरे वेळ वाजून
आपण इथं लिहित जात नाही, आपल्याला किती लांब आहे. बरोबर.
ते लाखो रुपये खर्च करून ते येते बघण्यासाठी.
नाही नाही मग ते तर आहे ना खासियत. ही अतिशय मोठा परिसर आहे. नदीचं पात्र, नदी दाखवूया आपण. जाऊया इथून बाहेर, मागची साईड मंदिराची. चला काय लोकांच्या अतिशय पुरातन ओढ ओढ आहे, लय जुनं ओढ दिसायला हे झाड.
अरे हे इकडं हे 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 काय
हा हा
ते कुठं जाणार रस्ता नेमका? काहीतरी रस्ता राव तिथं काय मंदिर आहे का?
नाही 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 हो राव, मंदिर आहे याच्यात.
मला वाटतं हे खाली नाही, ते मंदिरातून येणार हे आहे ते.
पाणी नाही, मूर्ती जुनी आहे एकदम, देवीचीच मूर्ती.
पाणी ते. मूर्तीला हं.
आणि हे जुनं भाग आहे ब- मंदिराचं बांधकाम.
मंदिराचा जुना भाग, कारण इथून खाली मंदिर असणार आहे.
हो हो बरोबर.
बरोबर आहे.
हे वड अतिशय प्राचीन वड आहे, हे चांगल्या व्यवस्थित अवस्थेत आहे. तुम्ही फॅमिली सोबत येऊ शकता. छोटे छोटे थोडस परिसर बघूया आपण. माननीय आमदार संदीप अं, रवींद्र क्षीरसागर यांच्या विकास निधीतून सभा मंडप दोन हजार एकवीस बावीस, पापनेश्वर मंदिर, बीड. ज्यांना चांगलं काम केलंय त्यांचे आभार. परिसर खूप मोठा आहे. वाडा दिसायले. हे काय झाड आहे? हे झाड भोकरीच आहे का? हा, भोकर माहिती का तुला? जांभळ खा ना पोरं, जांभळ याचा आले. वा वा वा, आले का?
झाडाला तर दिसेना. हो, वर खाली बघा ते. मला किती काय खाली बघायची दिसते जातो.
सापडले का जांभळ? नाही सापडले.
झाली.
शाळा जात का नाही पोरांना? शाळात का जांभळच पकडितात?
जांभळ.
शाळा जात नाही? कुठं आले तुम्ही?
सुट्टी घेतली.
तेलगाव नाक्यावरचे. हा, ती पुजारी आली, त्यांची जरा मुलाखत घेऊन. हम्म पुजारी आले ना. हम्म मंदिराबद्दल उघड मंदिर आतमध्ये जाता येतं ना. यावं का खाली?
हा,
उघडलं ते आपलं चॅनल आहे युट्यूबचं, थोडं मंदिराबद्दल माहिती द्या ना.
म्हणजे ते वाड्यात दुकान आहे ना माझ्याकडे माहिती
हा हा हा.
त्याच्या खाली आहे ना,
अजून खाली मंदिर आहे का?
मंदिर
अजून दहा पंधरा फूट खाल्लं म्हणजे हे कसं आहे
हो हो.
आहेत ना, एक दोन असेल, त्याच्यापेक्षा मोठं मंदिर.
आहेत आहेत मूर्ती आहेत ते ह्याचे मोठं नाही मंदिर असेल ना, ते प- सभा मंडप होता, हे असले खांब ते दगड निघलेले
हा, तेच म्हणलं. नाही, पण मंदिर असं एवढंच नसणार आहे, असं भलं मोठं मंदिर आहे.
नाही असेल ना, असं ना आता कुणालाच माहित नाही, एक हजारो वर्ष झाले असेल ना.
आता जर खोदकाम केलं तर बऱ्याचशा गोष्टी, हा.
हा, खोदकाम निघणार आहे.
खोदकाम केलं तर बऱ्याचशा गोष्टी निघणार होणार आहे का?
हा, नाही आता कोण हे शासनाने लक्ष दिलं तर त्याच्या ह्यातून होईल, पण हे ट्रस्ट बॉडी कसं करणार आता? हे संदीप बायाने सभा मंडप दिला आहे. हा, हे आमदार झाले.
नाही, ते झालं, पण इथं जर खोदकाम केलं तर बऱ्याचशा बऱ्याचशा अवशेष सापडतील मला.
हा, होईल ना. हा, शासनाने लक्ष दिलं त्यांच्या ह्याच्यामधून केलं तर काही पुरात निघणार ते.
चालेल.
हा हा.
किती वर्षापासून आता तुम्ही ही कधी आपलं बांधकाम, नवीन बांधकाम कधी झालं?
आम्ही जवळजवळ आमच्या आईने सेवा केली इथं, आई बी गेली, भाऊ भावाने सेवा केली, वडिलांनी केली, आता आम्ही करतो.
अरे हा, हा.
आज माझं जवळजवळ अडुसष्ट सत्तर वय आहे.
किती वर्षापासून आता हे मंदिरात जीर्णोद्धार कधी झालं, हे व्यवस्थित बांधकाम वगैरे कधी झालं?
आता हे कसं आहे, भक्त मंडळ आता बॉडी तयार झालेली आहे.
आता झालंय काय?
हा हा, तीन चार वर्ष झालं बॉडी तयार झाली, त्यामुळं चालले थोडं थोडं.
तीन चार वर्ष. त्याच्या अगोदर जुन्या मंदिरात सुद्धा तुम्ही येत होता की इथं?
हा, जुनं पायी पायी यावं लागत होतं लहानपणी बी तर, आई संगट भावासंगट.
असं आहे.
वड्याला रस्ता नव्हता, ती जाहीर पाटलांनी रस्ता दिला त्या दहा पंधरा फुटाचा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
नाही तर चि चिखल तुडीत यावं लागत होतं, रस्ता सुद्धा नव्हता. तेव्हा मग लावटी साहेबांनी आपलं रोड वगैरे करून दिला. ते कमान केली ती ती आता कमान रोड झाल्यामुळे पाडली, त्यात दुसरी कमान त्यांनी खर्च दिला कमान नालेवाले, ती कमान त्यांनी मोठी.
हे कुणी बांधलं काही अंदाज हे मंदिराचा?
काहीच नाही त्याचं इतिहास. ती जमीन बी लई मोठी आहे.
मंदिराची असं
हा, सात आठ एकर सतरा सतरा गुंठे.
असं आहे.
एक गुंठ फक्त इनामी जमीन म्हणून आपल्या देव देवस्थानला आता ती दिली आता चार तीन चार वर्षापासून, त्यामुळं कंपाऊंड केलंय.
बाकी दुसऱ्यांच ताब्यात समजा.
मुसलमानाची जागा आहे ती, राहतेच ना ती जागा आहे ती बी मंदिराचीच आहे.
हं.
समाधी तिथं महाराजाची पूर्वीची.
आहे ना समाधी.
पहिलं अपाट झाडी होती इथं,
हम्म.
हं.
माणूस या दिवसा यायला भेट होत एवढं.
हं.
हे कल्लूळ आहे पुन्हा इथं पुरात पुन्हा.
हं.
आता गेल्यावरला पाच सात आठ महिने झाले ते तुळजाभवानी ग्रुपचे पोर आहेत
हम्म.
हं.
तिकडले तिकडले, त्यांनी गाळ काढला, त्यांनी तीस पस्तीस हजार रुपये खर्च केले स्वतःच्या खर्चातून.
हो हा वीर अरे बाप.
अच्छा.
हा, स्वतः गाळ काढला, एवढं मोठं बघा ते किती किती ढिगारा तिथं.
हा.
त्याला पाणी लागत.
हम्म.
हा, आणि हे कसं आहे पूर्वीचं कुंड हे. आता हे मिस्त्री लोक बी पाणी तिकडं नाही, मंदिर खाली नाही पण बांधकाम खाली असेल. हा, बांधकाम ते बाहेरून तुम्ही फोटो काढला तर सगळं दिसतं त्यात मूर्ती असेल त्या हिशोबाने किती पंधरा वीस फूट खाल्लं तर ओपन मंदिर आहे.
नाही, जुनी मूर्ती एकदम बाप.
अजूनही एकदम पुरातकालीन मूर्ती जागृत आहे पुन्हा मंदिर मूर्ती पावक. कोणी आपली इच्छा पूर्ण, माणूस दर सोमवारी येणारा माणूस येणारच, त्याला नाही करमत <laughs> नाही आलं तर. हे कसं आहे आपल्या पहिल्यापासून आपलं भक्ती आमच्या घरा घराण्याची म्हणून आपलं सेवा करतो.
धन्यवाद, अतिशय सुंदर माहिती दिली.
हा काय इथे काय आम्हाला तिथे मानधन नाही काही, कमिटीचं काही नाही, आपलं जे येईल ते नशीब आहे आमचं देवापुढचं.
हा.
काही येईल इथं कुणी येत नाही सोमवारी आपल्या पाच.
समोर जास्त लोक असतात. चालतं, धन्यवाद. चल, हा लाईव्ह सोडून घे नाही, आवाज कमी करून सोडून घ्या. किती चाललंय समाधी काय ती घेऊ एकदा क्लोज करू. चल, हम्म, तसंच सोडून घे.
चलो गाडी. धन्यवाद अक्षय शिंदे यांनी कमेंट केलेली आहे आपल्याला, अमोल शेठ छान माहिती म्हणून. आपल्या सगळ्यांचं कर्तव्यच आहे किंवा बस बस थांबा. ही समाधी आहे जुन्या काळातले जे समजा साधू संत महंत असतील त्यांच्या अशा प्रकारच्या भव्य दिव्य समाधी. कारण काय होतं, नवीन राजा जन्माला आला, कुणी नवीन काहीतरी कार्य करायला लागला तर त्याला प्रेरणा मिळावी म्हणून या गोष्टीत हे शिला जे आहेत, दगड आहेत, कारण दगड मागचा काळ जाणतात. वरती सगळ्या बाजूने आपण बघत आहोत. इतिहास शोधत राहिलं पाहिजे आणि सगळं आपण इतिहासकारांनीच करायचं आणि वाचच कोणी, आपणच करावं लागेल ना. एक पाऊल आपण खारीचं उचललं तर हळूहळू वाढत जातं. इथं आपण थांबतो. तेलगाव नाक्यापासून सरळ सरळ रस्ता आहे, एक शंभर मीटर अंतरावर पण नाही. एक थंबनेल बनवू आपण, इथं थांबतो आपण लाईव्ह. प्रवीण इथं फोटो काढ माझा आता.